Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड शहरातील श्रीराम एज्युकेशन सोसायटी छत्रे विद्यालय श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सीतालक्ष्मी सभागृहात भव्यदिव्य अशी श्रीराम सहस्त्रनाम जप कलाकृती ही रांगोळी काढण्यात आली असून ही नेत्रदीपक रांगोळी पाहण्यास गर्दी होत आहे. कला शिक्षक राजन ठाकरे, निलेश जाधव, सुनील इलज यांनी ही भव्य रांगोळी साकारली असून त्यांना शिक्षक किशोर देशपांडे यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहकार्य केले आहे. पाहता क्षणीत मनात भरणारी ही नेत्रदीपक रांगोळी चर्चेचा विषय बनली असून दोन दिवस ही रांगोळी शालेय वेळेत बघता येणार आहे. संस्था अध्यक्ष, सचिव व संचालक मंडळ तसेच सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक शिक्षकेतर कर्मचारी यांनी या रांगोळीचे कौतुक केले आहे. बघूया रांगोळी.